नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. सोयाबीन बाजारात गेल्या आठवड्यात आपल्याला काहीशी तेजी मंदी बा मंदी पाहायला मिळाली. त्यामध्येच भाव हे सुमारे सहा हजार रुपयाच्या दरम्यान बहुतांश बाजार समित्यांमध्ये स्थिरावलेले आहे. तरी आज आपण सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. बार्शी आवक आहे आठशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास. छत्रपती संभाजीनगर आवक आहे सात क्विंटल, कमीत कमी दर पंचेचाळीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचेचाळीसशे, सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे. दुसरी बाजार समिती आहे पाचोरा, आवक आहे एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे सदोतीसशे पंचवीस रुपये. परळी वैजनाथ आवक आहे पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणावीस, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. नायगाव दो आवक आहे दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास. तुळजापूर आवक आहे एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस. सोलापूर आवक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. अमरावती आवक आहे चोवीसशे सात क्विंटल, कमीत कमी दर पंचेचाळीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, जास्तीत सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सदोतीस रुपये.